नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण डब्यासाठी भरलेली शिरोळ्याची भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर पाव किलो घेतलेली आहेत मी शिरोळी, याला दोडका पण म्हणतात. आणि पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, कोरडी करून घ्यायची आहेत, नंतर आपल्याला धुवायची नाही आहेत. त्याच्यानंतर सोलून घ्यायचे दाखवल्याप्रमाणे. सोलून झाल्यानंतर याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत 2-2 इंचाच्या, मोठ्या मोठ्याच ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर सुरीने याला असे 4 भाग करून घ्यायचे आहेत. शिरोळी नेहमी कोवळी आणि मोठी वापरा, म्हणजे भाजी छान बनते. आता याच्यासाठी मसाला तयार करून घेऊया. तर गूळ, टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, मीठ, लसूण, अद्रक, मसाला, धना पावडर, जिरा पावडर, हळद पावडर आणि सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा, टॅमॅटो एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट मी 2 चमचे घेतलेला आहे. आता हा मिक्स केलेला मसाला आपल्याला शिरोळ्यामध्ये भरून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. आणि शिरोळी नेहमी कापून थोडीशी खाऊन बघायचं आहे, कधी कधी कडू असतात तर ती शिरोळी घ्यायची नाही. ही भरलेली शिरोळ्याची भाजी ना लोखंडाच्या कढईत किंवा बिडाच्या तव्यात करून बघा, खूप छान बनते. आता तेल गरम करून त्याच्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग टाकला आहे आणि जी भरलेली शिरोळी आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आणि याच्यावर आपल्याला स्टीलचं झाकण ठेवायचं आहे, काचेचं झाकण ठेवायचं नाही, भाजीला पाणी सुटलं नाही पाहिजे. 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला ही भाजी बनवायची आहे. आता पलटी करून घ्यायची आहे एकदा. पलटी केल्यानंतर परत एकदा 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. फक्त 10 मिनिटं लागतात ही भाजी बनण्यासाठी, म्हणजे अगदी सकाळच्या वेळेला घाई गडबडीसुद्धा ही भाजी छान बनते. आता झाकण ठेवायचं नाही आपल्याला, जास्त झाकण ठेवलं तर त्याला पाणी सुटेल. आता जे पाणी सुटलेलं आहे ते आपल्याला पूर्ण सुकवून घ्यायचं आहे. भाजी जवळजवळ आपली तयार झालेली आहे. नुसतं असं बघितल्यानंतरच तोंडाला पाणी सुटेल, इतकी मस्त भाजी बनते ही. डब्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी नेऊ शकता. ज्यांना आवडत नाही आहे ना शिरोळी ते सुद्धा आवडीने खातील. वरून टाकायचे भरपूर कोथिंबीर आणि मस्त आपली भाजी तयार झाली आहे. अशी भाजी डब्यासाठी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.